जग किती ऍडव्हान्स झालंय, मोबाईलच्या दुनियेत सारं कसं फॉरवर्ड झालंय. सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत, सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत आयुष्य आता कॉपी पेस्ट झालंय. सोशल नेटवर्किंग मध्ये वावरणं झालंय, आभासी दुनियेत जगणं झालंय. ना घर, ना परिवार, ना मित्र समुदाय, आयुष्य आता ऑनलाईन झालंय, आयुष्य आता ऑनलाईन झालंय. आपल्या समोर एक अतिशय उत्कृष्ट नाटिका सादर करत आहे पिवळे सर आणि त्यांची टीम. नाटिकेचे बोल आहे, नाटिकेचे बोल आहे, काय झालंय आजच्या पिढीला? सादर करीत आहे पिवळे सर आणि त्यांची टीम. सर्व सन्मान्य सदस्यांना विनंती करतो की त्यांनी थोडंसं स्टेजकडे जर तोंड केलं तर तुम्हाला या नाटकाचा खरा आनंद घेता येईल. कृपया सगळ्यांनी या स्टेजच्या दिशेने जर खुर्च्या वळवल्या तर तुम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीने या नाटकाचा आनंद घेता येईल. मी आमंत्रित करतो तिळवे सर आणि त्यांची टीम. नाटकाचे बोल आहे, काय झालंय आजच्या पिढीला?
पात्रे काल्पनिक जागृती घडवणे, प्रबोधन करणे हा उद्देश आहे.
माझ्या बालगोपाल मंडळींनो,
जिल्हा परिषद प्रशाला, टाकळी राजेराय, तालुका खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. इयत्ता सहावी ते दहावीतील विद्यार्थी सादर.
कभी ठंड में ठिठुर कर देख लेना, कभी तपती धूप में जल के देख लेना, कभी तपती धूप में जल के देख लेना, कैसी होती है हिफाजत मुल्क की, कैसी होती है हिफाजत मुल्क की, कभी सरहद पर चल के देख लेना, कभी सरहद पर चल के देख लेना. मित्र, फौजी लोक आपल्यासाठी बॉर्डरवरती आपल्या जीवाचे प्राण अर्पण करायला, निछावर करायला या देशासाठी सदैव तयार असतात आणि आपण सुद्धा त्यांची आठवण ठेवली पाहिजे, त्यांच्याकडनं प्रेरणा घेतली पाहिजे आणि आपल्यामध्ये ते सामर्थ्य निर्माण केलं पाहिजे की जर वेळ आली तर हम भी कुछ कम नहीं. अपेक्षा हीच व्यक्त करतो या दिवसाच्या निमित्ताने. आम्हाला ह्याच वयामध्ये निर्माण होते जेव्हा आम्ही घडत असतो. बीजरोपण होत असताना बीजांमध्ये जेवढ्या भावना प्रगट होतात तेवढा सशक्त व्यक्ती तयार होतो आणि हे बीजरोपणची प्रक्रिया म्हणजे हे असे दिवस असतात. म्हणून या प्रत्येक दिवशी जर आपण खऱ्या अर्थाने त्या भावना प्रगट केल्या आणि भावना हृदयामध्ये सामावून ठेवल्या तर मला वाटतं आपला देश परत एकदा कधीही गुलाम होणार नाही. ही भावना सदैव तेवत ठेवा की जेणेकरून आपला त्या ठिकाणी या देशाप्रती स्वाभिमान हा कुठेही कमी पडणार नाही.
यूट्यूब के इस पे आएंगे तुम लोग.
ओके.
स्माइल करो जरा.
आपल्या समोर नाटिका लगेच सादर केली जाते आहे. चला, बेल वाजलेली आहे, नाटिका सुरू झालेली आहे, आनंद घ्या.
या सामाजिक जागृती घडवणे, प्रबोधन करणे हा उद्देश आहे. जिल्हा परिषद प्रशाला टाकळी राजेराय, तालुका खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. इयत्ता 6वी ते 10वीतील विद्यार्थी सादर करीत आहे नाटिका काय झाले आजच्या पिढीला. संकल्पना श्री प्रदीप सोनार, सहकार्य श्री वसंतराव राठोड, संवाद लेखन व दिग्दर्शन श्री विपुल तिळवे, कला शिक्षक.
नमस्कार सर्वांना. नमस्कार सर्वांना.
मोबाईल आणि जीवन यावर आधारित नाटिका काय झालंय आजच्या पिढीला?
मोबाईल नव्हता, किती सुंदर होतं जीवन. होती आपुलकी, होती भावना व एकमेकांचा जिव्हाळा.
बघा हे कुटुंब, यांच्या जीवनात नव्हता मोबाईल, सुखी समाधानी जीवन.
अरे पोरांनो, चला जेवण तयार आहे, या लवकर.
आलो आई, आलो. चल साक्षी जेवायला. आले आले.
चला मुलांनो, काय काय जेवणार?
आई, मला भाजी पोळी. आई, मला भात.
हा, सगळ्यांनी पुढे येऊन बसा, काही हरकत नाही, म्हणजे तुम्हाला आवाज येईल.
आई, मला काय तेजस,
आवाज करू नका फक्त.
आधी मला कळालंच नाही, मात्र नंतर अर्थ कळाला. हो ना, ते फारच मजेदार होता. असं मी आतापर्यंत शिकलेच नव्हते ना.
अरे त्यातला आवाज येऊ द्या ना मग.
तेजस सर फार गमतीशीर शिकवता राव.
ऐ.
हो ना. आई, भाजी काय तिखट केली.
गुमान जेव, साधी तर आहे ती.
नाही ना आई, तेल टाक, तेल टाक.
घे मग तेल.
आहा, आता कुठं बरं वाटतंय. याला सर्व तिखटच लागतं. नाटकी येतो.
ए पोरांनो, गुमान जेवा.
आई, अजून वाढ भाजी मला. झाली का रे साधी? इतक्या वेळ खुसूस करत होता. तू नाही म्हणालीस का नाटक करतो तो?
काही नाटक नाही ग, लाडाचा लेक आहे माझा.
भाऊ गावभर हिंडत राहतो. आम्ही बसतो अभ्यास करत. आणि घरकाम?
चुप बसा ग. जेव भाऊ जेव.
अहो आई, मी जेवतोय.
अजून भाजी वाढू का?
हो आई.
बघा, आमच्या जीवनात आला मोबाईल.
जीवनाचे झाले तीन तेरा.
ना भाषण ना संभाषण.
कोणालाच कोणाचे घेणे नाही.
जेवणाकडे तर बिलकुलच लक्ष नाही.
आरोग्याचा सत्यानाश, चर्चा नाही, संवाद नाही.
बघा कसा वाटतोय प्रसंग.
आडवा डोंगर त्यानुवाईचा मंदिर, आडवा डोंगर त्यानुवाईचा मंदिर.
कमॉन मुलांनो, चला लंच तयार आहे.
माहेर डोंगराचे पायाशी हाय आई तुझा माहेर.
मॉम, मी आलो.
मी पण आले. अगं, कुठे तू? आजकाल गोवा टूरवरून कधी आली? बापरे, एवढं झालं? पण असं कधी घडलं? मला तर माहीतच नव्हतं ना. काही पण म्हणते, शक्य नाही ते.
मला ब्रेड पोळी.
मम्मी, आज सूप नाही बनवलं का?
कोणतं सूप पाहिजे बाळा तुला?
मॉम, मला पालक सूप पाहिजे. मी पाचवी लेवल पार केली.
अरे बापरे!
वाव, काय छान सॉन्ग चालू आहे.
अगं बाई, किती छान! वा वा, खूपच छान.
नव्या दमानं उभारी घेत महाराष्ट्राच्या मनोरंजनासाठी 17 ऑक्टोबर पासून येत आहे सन मराठी.
अरे, मी सातवी लेवल पार केली.
अरे बापरे!
चला, सूप तयार आहे. मी चायनीज सूप तयार केलं.
मोबाईलने राहते का भान? अहो, कधी कधी आपलीच जाते जान.
प्रत्येकाच्या खिशात मोबाईल आला, त्यासोबत कॅमेरा. मग काय, याचा फोटो काढा, त्याचा फोटो काढा.
याची शूटिंग कर, त्याची शूटिंग कर.
उपयोगपेक्षा धोकेच जास्त. जीवन झाले बेशिस्त.
बघा हा प्रसंग काय सांगतो.
काजळ लावून आले मी आज, असं नका बघू अहो येते मला लाज. केला शृंगार आज घातलं या साज, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. नखरेवाली कुठे निघाली, घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझे मोरनीशी चाल.
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ.
ए बाई, बाजूला होय. ओ माऊली, मारायचं का तुला? काही आजकालची पिढी, फोटो काढताना रस्त्यावर आलो हे पण कळत नाही.
अय मुर्द्या, कायला वाजू राहिला रे? माया कानाचा भुगा केला.
गाडी का आता कानात टाकू तुया?
मुर्द्या, नीट बोल.
माऊले, रस्ता सोड. माझी गाडी जोरात असती तर स्वर्गात फोटो काढत राहिली असती.
अरे मुर्द्या, मला तू स्वर्गात पाठवतो? अशी कशी मी स्वर्गात जाईन?
रोडच्या मध्ये उभी राहिल्यावर.
मी कुठे रोडवर आहे? मी तर माझ्या शेतात आहे.
बाई, जरा इकडे तिकडे तर पाय, मग समजन तुला कोठे आहे ते.
अरे देवा, मी रोडवर केव्हा आले?
सेल्फी काढता काढता.
वै रे बाबा, या मोबाईलनं काही कळतच नाही. सांगा, मी कशी दिसते?
आधी तो मोबाईल फेक आणि वय शेतात. कशी दिसते.
या मोबाईलच्या नादात काही खरं नाही. चला, राहिलेले फोटो शेतात काढते.
होय, काढ तिकडच, पहिले रस्ता सोड.
बघ ना अंजली, मोबाईलमुळे जीवनातले धोके तर कळाले, आता आर्थिक धोके बघू.
म्हणजे साक्षी, काय म्हणायचं तुला?
मोबाईल म्हणजे चालती फिरती बँक.
वैयक्तिक सुरक्षा पडते का मग गहाण?
अगं, link, message, OTP, ATM card कोणालाही शेअर करू नये.
OTP, ATM details कोणालाही द्यायचं नाही.
बघ, हा प्रसंग काय सांगतो ते.
हॅलो, शंकरराव बोलताय का?
होय.
अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन.
काय झालं अभिनंदन करायला?
आपला मोबाईल नंबर आमच्या लकी ड्रॉमध्ये आला.
कसला लकी ड्रॉ?
आमच्या कंपनीनं 1 कोटीचा लकी ड्रॉ काढला आहे. त्यात तुमच्या मोबाईल नंबरची निवड झाली.
होय का राव, एकदम भारीच भारी भारी.
कसे घेणार पैसे मग?
तुम्हीच सांगा.
तुमचा बँक अकाउंट नंबर द्या, ATM क्रमांक सांगा.
थांबा थांबा, मला माहिती घेऊ द्या, मला ATM आणू द्या.
शंकरराव, लवकर सांगा, नंबर हुकून जाईल.
सांगतो सांगतो, घ्या बर नंबर. 1420504830325550.
अहो, एक आकडा राहिलाय तुमचा.
हा, शेवटी 2.
तुमची जन्मतारीख काय?
17/5/1978.
शंकरराव, या रकमेसाठी तुम्हाला स्टॅम्प ड्युटी 5,000 भरावे लागेल.
भरू की राव, त्यात काय मग.
ठीक आहे, तुम्हाला एक OTP येईल, तो मला सांगा.
आला OTP. 5233.
5233.
अरे बापरे, काय हा मेसेज 50,000चा? 5च्या ऐवजी 50,000 गेले. आता काय करू, आता काय करू? कुठे त्या बाईचा नंबर? हा, सापडला.
हॅलो, कोण बोलताय?
मी शंकरराव बोलतोय. अहो ताई, माझे 5च्या ऐवजी 50,000 गेले.
घाबरू नका, घाबरू नका, होत असतं असं.
अहो ताई, माझे पैसे वापस द्या हो.
ठीक आहे, मी माझ्या वरिष्ठांशी बोलते आणि तुमचे पैसे वापस करते.
हो हो हो, करा लवकर, करा लवकर.
तुम्ही एक काम करा, या व्यवहाराचे काही पैसे लागतील.
देतो देतो देतो.
तुम्हाला पण 5,000 द्यावे लागतील.
ठीक आहे ठीक आहे, पण मला माझे 45,000 तरी वापस द्या.
तुम्हाला एक OTP येईल, तो मला सांगा.
आला OTP. ताई, आता 5,000 काटा.
हो काका, आम्ही बरोबर करतो.
अरे, या बाईने मला फसवलं. माझ्या 5,000च्या ऐवजी आता 5 लाख गेले. माझा जमा केलेला मेहनतीचा पैसा गेला. मी लुटलो, मी बर्बाद झालो. माझा जमा केलेला मेहनतीचा पैसा सर्व लुटून गेला.
हो ना, शंकररावला कसा बसला दणका.
OTP, ATM card details कोणालाही देऊ नये.
सर्व नागरिकांना आव्हान.
मोबाईलचा योग्य वापर करावा.
आर्थिक, मानसिक, शारीरिक आरोग्य जपा.
कुटुंब जपा, समाज जपा.
जपा देश.
या बालनाटिकेतील कलाकार प्राची राठोड, पूजा कोल्हे, सेजल जाधव, साक्षी कोतकर, हिम्मत बनकर, ऋतुजा भागडे, साक्षी वद्रे.
झालं.